हिराबाई बुधा मालती.
बोला बोला तुम्ही.
हा, या मेंबर सरपंच ग्रामसेवक या येतच नाही गावमा. आवाटे चलाप टाकाय राहना गामान गामा भानगड्या वय राहना. आटी खड्ड तई खड्ड, पाणी कोठे जाई? अहो, पाणी बट रोकाय राहना. हा, मग या गरीब माणसे आई दाबनं पाणी यस, मग या लढाया करतात. मग आते बेमारी पडणं, या बेमारी पडण्यात यातले सुया गोया कोण करी? हा.
नमस्कार. पूसनद येथील काँक्रिटीकरण रस्ता निकृष्ट दर्जाचा, नागरिक संतप्त. शहादा तालुक्यातील पूसनद येथील आदिवासी वस्तीत सुरू असलेल्या काँक्रिटीकरण रस्त्याचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे होत असल्यामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली आहे. नियमानुसार व एस्टिमेटप्रमाणे काम न होत असल्याचे स्पष्ट दिसत असून नागरिकांनी ठेकेदाराच्या विरोधात एकच गर्दी करत संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या होत्या. गावातील अनेक नागरिकांनी पत पत्रकारांशी संवाद साधताना सांगितले की रस्त्याचे काम अतिशय थातुरमातुर पद्धतीने सुरू आहे. ठेकेदार नागरिकांचे ऐकून न घेता मनमानी कारभार करत आहे. प्रत्यक्षात काम सुरू असतानाच नागरिक व ठेकेदार यांच्यात वाद व बाचाबाची झाली होती. ग्रामस्थांनी आरोप केला की संबंधित ठेकेदारांनी रस्त्याचे काम योग्य प्रकारे पूर्ण करण्याऐवजी केवळ दिखाव्यासाठी काम करत गावातून पोबारा केला. या प्रकारामुळे गावकऱ्यांची फसवणूक झाली असून गावात आधीच मूलभूत सुविधांचा अभाव असल्याने नागरिकांचे हाल अधिकच वाढले आहेत. गावातील परिस्थिती बिकट असून सांडपाण्याची व्यवस्था नाही, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर आहे. गावात घाणीचे साम्राज्य पसरले असून यामुळे रोगराईचे प्रमाणही वाढले आहे. अनेक नागरिक तापाने ग्रस्त आहेत. या पार्श्वभूमीवर निकृष्ट दर्जाचे रस्ते काम अधिकच धक्कादायक आहे. ग्रामस्थांनी आणखी आरोप केला की गावात ना सरपंच येतात ना ग्रामसेवक, आमच्या समस्या ऐकणारे कोणीच नाही. या प्रकरणी पत्रकारांनी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता पंचायत समितीचे बा सहाय्यक बांधकाम अधिकारी हरीश भोई यांनी कोणतेही उत्तर दिले नाही. तसेच सरपंचांनाही कॉल केला असता तो उचलला नाही. या सगळ्या प्रकारामुळे ग्रामस्थांनी प्रचंड नाराजी व्यक्त करत रस्त्याच्या कामाची चौकशी होऊन दोषी ठेकेदार व संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी ग्रामस्थांकडून होत आहे.